25 सप्टेंबर रोजी हिंगोलीचे आमदार संतोष बांगर अंजनगाव सुर्जी येथे आले असता त्यांच्या गाडीवर झालेल्या हल्लाबोल प्रकरणी 9 शिवसैनिकांना पोलिसांनी अटक केली आहे. हिंगोलीचे आमदार संतोष बांगर हे सुर्जी येथील देवनाथ मठामध्ये त्यांची पत्नी व बहिणीसह आले असता मठामधून निघाल्यानंतर काही शिवसैनिकांनी त्यांच्या गाडीच्या ताफ्यावर एकच हल्लाबोल करून 50 खोके एकदम ओके अशा घोषणा देत प्रचंड नारेबाजी केली. सदर घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. त्यामुळे या प्रकरणात शिवसैनिकांची धरपकड रात्रीपासूनच सुरू होऊन 9 आरोपींना पोलिसांनी अटक करून न्यायालयात पाठवले. आरोपीमध्ये शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख महेंद्र दिपटे, शहर प्रमुख राजेंद्र आकोटकर, युवासेना तालुका प्रमुख अभिजित भावे, गजानन चौधरी, गजानन हाडोळे, रवींद्र नाथे, गजानन विजेकर, शरद फिसके यांच्यावर भादवी 353, 143, 147, 149, 441 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहे.
गद्दारीचे असेच हाल होणार आहे. जे केलं मग आमच्या शिवसैनिकानं ते ॲक्शनची रिॲक्शन आहे. आमचा महेंद्र दिपटे हा त्या मंदिरात दर्शनाला जात असताना भगवा दुपट्टा त्याच्या खांद्यावर होता आणि त्या गाडीत कोणीतरी अंजनगावचा बसला, त्याने सांगितलं हा कट्टर शिवसैनिक आहे, त्याच्या अंगावर जर तुम्ही गाडी न्याल तर त्यांना मारायचा प्रयत्न केला, पोलीस होते म्हणून पळाला. एकटा येऊन पाय म्हणा, जेव्हा केव्हा याचं असन ज्यालाही कोणाले त्यानं एकटं याचं पोलीस सिक्युरिटी बाजूला ठेवायची आणि मग त्याला काय आहे ते दाखवून देऊ आम्ही.
संतोष बांगर यांनी एक चेतावणीखोर व्हिडिओ व्हायरल केला की यानंतर मी अंजनगाव येऊन तुम्हाला तुकडे करणार अशी त्यांनी धमकी दिलेली आहे.
त्याला म्हणा तू एकटा ये, हा पोलीस नको आणू आणि बाकी किती माणसं आणू, पोलीस आणू नको, कारण पोलीस आमचे बंधू आहेत आणि पोलिसांच्या समोर कुठला कायदा हातात घेणं हे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं नाही, हे आम्हाला उद्धवजीनं शिकवलं नाही. म्हणून जर हिंमत असेल ना सिक्युरिटी बाजूला ठेव म्हणा आणि ये.
काही कार्यकर्त्यांना काल तुमचा सत्कार समारंभ अमरावतीला होता, तिथल्याही कार्यक्रमात जे लोक तुमच्या कार्यक्रमात हजर होते त्यांना सुद्धा अटक केली होती, याबद्दल काय?
नाही नाही, अटक केली नाही. पोलिसांचं काम असते की त्यांना चौकशी करायची होती आणि त्या चौकशीसाठी पोलिसांनी पोलिसाच्या स्तरेनं जे काही केलं ते बरोबर आहे, त्यात पोलीसचा काहीही गुन्हा नाही.
जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख या नात्यानं आमच्या मर्द शिवसैनिकांनी जी काल घटना अंजनगाव सुर्जी शहरात घडली, आत्ताच पराग भाऊंनी सांगितलं, तो डांगर इथे आला होता, नौटंकीबाज डांगर, तो बांगर असून पण आम्ही त्याला डांगरच म्हणतो, डांबरासारखा तो वायात आमदार स्वतःला स्वतःच्या प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी काहीतरी करत राहतो.
बांगर.
आधी उद्धव साहेबाकडे जाऊन रडला, नंतर त्या मिंदेसोबत गेला आणि स्वतः आपण काहीतरी खूप मोठे आहो ही दाखवण्याकरता काल त्यांनी इथे ज्या मठात येऊन त्यांनी दर्शन घेतल्यानंतर जे काही उद्धव साहेबाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केली, त्या प्रतिक्रियाचा स्वाभाविकच ज्या डांगरांनी उद्धव साहेबांबद्दल वाईट प्रतिक्रिया दिल्यामुळे हे उद्भवलेली परिस्थिती आहे. याला कारणीभूत फक्त बांगर आहे. आमच्या शिवसैनिकावरच गुन्हा दाखल झाला नाही तर त्याच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, हे माझं मत आहे. आम्ही अंजनगाव सुर्जीच्या सर्व शिवसैनिकासोबत संपूर्ण जिल्ह्याची शिवसेना ताकदीनं उभी आहे. जर मिंदे गटाच्या शिवसेनेला वाटत असेल की आपण तिथे जाऊन चॅलेंज करत असेल तर अशा प्रकारचं पुन्हा धाडस तुम्ही अमरावती जिल्ह्यात करू नका. अमरावती जिल्ह्याचा घराघरातला शिवसैनिक तुम्हाला जागीच ठेचल्याशिवाय राहणार नाही, याची या कृपया त्यांनी नोंद घ्या. आणि उपस्थित असे जर प्रसंग करा, आमचे संयमी नेतृत्व आमचं आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलेला आदेश दिला की आपण कोणतेही कृत्य करू नये, म्हणून हा जिल्हा शांत आहे. त्या शांततेचा भंग न करण्याची कृपया.
जिल्ह्यातील शेकडो शिवसैनिक अंजनगाव पोलीस स्टेशन समोर आले होते.
ताब्यात घ्यायला पाहिजे. तर म्हटलं चला, नाही म्हणजे ते माणसं तुमचे नाहीत. म्हटलं सर माझेच माणसं आहेत, आमचे शिवसेनेचेच माणसं आहेत. त्यांनी जर केलं असेल मी तुमच्या गाडीत बसायला तयार आहे. मी गाडीत बसून इथे आलो. रात्रीपासून साहेबांनी आम्हाला इथं ठेवलं होतं. आमचे पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख, आमचे महानगर प्रमुख, आमचे कपिलभाऊ देशमुख, आमचे पराग भाऊ, आमचे दादा कडूभाऊ, हे सगळे लोक इथे आले आहेत. यांनी आम्हाला इथं येऊन आमची जे लोक आमचे जे फरार होते किंवा जे बाहेर होते त्यांना सगळ्यांना आम्ही इथे हे पोचवलं, आणून दिलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला साहेबांनी तुमच्या बाबाच्या कारवाईमध्ये तुम्ही जे समर्थन केलं त्याच्याबद्दल आम्हाला तुम्ही साहेब यांच्या मसल्याने आम्हाला सोडून दिलं.
या सदर घटनेमध्ये आपले शिवसेनेचे जे जिल्हाप्रमुख आहेत सुनील भाऊ खराटे यांनी सांगितलेलं आहे की या घटनेमध्ये कुठेतरी भाजपचा हात आहे, याबद्दल काय सांगाल?
ते माझे दादा बोलतील.
हे सरकारच लुच्च्या लोकांचं आहे. आता भाजप असो की हे मिंदे गटातले लोक असो, की जे लोक तिथं नव्हते, जे काल हे घटना घडली तेव्हा तिथं कार्यक्रमात बसले होते, तिथं फुटेज आहे, त्यांना जर तुम्ही बोलावताय तर हे कोणाच्या तरी दबावापोटी बोलावताय, कोणतरी फोन करून सांगून राहिलं आणि म्हणून तुम्ही त्या लोकांना बोलवून राहिले. आम्ही तर हेच म्हणतो ना, आमचं असं म्हणणं नाही आहे. आम्ही या गटाचे लोक पुन्हा आले तर पुन्हा मारू, आम्ही केसेसले घाबरत नाही, पण ज्यांनी केलं आम्ही त्या गोष्टीचं समर्थनही करतो. ज्यांनी केलं त्यांना हे करा, विनाक नाहक डिवचू नका, विनाक नाहक दुसऱ्या पदाधिकाऱ्यांना, दुसऱ्या कार्यकर्त्यांना, आमचे लोक आहे, आमचे लोक आहे म्हणजे आमचा कोणी नातेवाईक ओळखीचा.
यामध्ये जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख सुनील खराटे, महानगर प्रमुख पराग गुडधे तसेच पदाधिकारी गजानन वाकोडे, प्रमोद धनोकार, मनोज कडू, अंकुश कावडकर, तालुका प्रमुख कपिल देशमुख यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय आमदार बांगर साहेब, हिंगोली मतदार, कळमनुरी मतदारसंघ, जिल्हा हिंगोली, हे अंजनगावमध्ये आले असताना काही शिवसैनिकांनी हे वाहन अडवून आणि त्या ठिकाणी काही प्रकार केला, गैरप्रकार केला, त्याबद्दल पोलीस स्टेशन ANJANGAON SURJI येथे गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये एकूण माहीत असलेले 8 आरोपी आणि इतर असे मिळून सर्व 15 आरोपी केलेले आहेत. आणि त्यामध्ये आज त्या गुन्ह्यामधील आपण एकूण 9 आरोपींना अटक केलेला आहे. सध्या त्यांना आपण वैद्यकीय तपासणीसाठी पाठवलेलं आहे आणि वैद्यकीय तपासणीनंतर आपण त्यांना कोर्टात प्रोड्यूस करणार आहे आणि आपण त्याच्यामध्ये डिटेल चौकशी करून तपास करून त्याच्यामध्ये आपण योग्य ती कारवाई आपण करणार आहोत.
सर, सदर जे आरोपी आहेत त्यांच्यावर कोणत्या प्रकारचे गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत?
त्याच्यामध्ये 353 आहे, 143, 147, त्याचप्रमाणे 427 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 135 आणि 307 याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये कारवाई केलेली आहे. आणि आता मेडिकल झाल्यानंतर कोर्टात आपण त्यांना प्रोड्यूस करणार आहोत.
एकूण सर लोक किती लोक आहेत पूर्ण?
टोटल 15 लोक आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 9 लोकांची नावं माहिती आहेत आणि त्याच्यामध्ये 9 लोक आपण अटक केलेले आहेत.
सर, शिंदे गट ने कल जो घोषणाबाजी की.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.